वर्धिष्व विश्ववंदिता शहासुनो शिवसेशा मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. या राजमुद्रेला वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कोणाला भीती? आदर्श आमचे राजे शिव छत्रपती. छत्रपती म्हणजे कोण? 36 हत्तींचे बळ असणारे, त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात चालणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा. अशा या जनतेच्या राजास माझा मानाचा मुद्रा, मानाचा मुद्रा, मानाचा मुद्रा. विजयसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलून गेला. विजयसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलून गेला. वाघ नखेने अफजल खानाचा पोथडा फाडून गेला, मुठभर मावळ्याला घेऊन हजारो सैतानाशी लढून गेला. असा एक माझा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. असा एक माझा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग. श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग. देवांचा छत्रपती एकटा हिंदू वाघ. देवांचा छत्रपती एकटा हिंदू वाघ. हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद. हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद. धन्य धन्य हा महाराष्ट्र, धन्य धन्य आपले महाराज. धन्य धन्य हा महाराष्ट्र, धन्य धन्य आपले महाराज. शिवशंभूंची मरुणी आज महाराष्ट्र राखण्याची साथ आहे. शिवशंभूंची मरुणी आज महाराष्ट्र राखण्याची साथ आहे. म्हणून तर लाखो करोडो मावळे शिवरायांवर हसत हसत कुर्बान आहेत. म्हणून तर लाखो करोडो मावळे शिवरायांवर हसत हसत कुर्बान आहेत. ना चिंता ना भीती, ज्याच्या मनामध्ये राजे शिव छत्रपती, ज्याच्या मनामध्ये राजे शिव छत्रपती. म्हणून म्हणतात ना, भगव्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. घाबरतोस कुणाला वेड्या, तू तर शिवरायांचा वाघ आहेस. घाबरतोस कोणाला वेड्या, तू तर शिवरायांचा वाघ आहेस. मित्रांनो, संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास घडला पाहिजे आणि हरलो तरी इतिहास घडला पाहिजे. मित्रांनो, जर तुम्हाला कोणी विचारलं तुम्ही कुठून आलात, तर अभिमानाने आणि स्वाभिमानाने सांगायचं, ज्यांनी मरणालाही नाचवलं आणि येणाऱ्या मरणाला कसं जगावं शिकवलं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातून आलो. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. राजा, आज तुमचा जन्मदिवस म्हणजेच 19 फेब्रुवारी. राजा, खरं तर मनापासून लय आनंद आहे राजा. राजा, आता राजा तुमच्या आमच्यावर एवढे उपकार आहेत ना राजा, की वर्षाचे 365 दिवस जरी तुमचा जन्मोत्सव साजरा केला ना राजा, तरी तुमचे उपकार कधी फिटणार नाही राजा. राजा, म्हणून आज तुम्हाला काहीतरी सांगावंसं वाटतंय राजा. राजा, आता अनेकांच्या मनातील शिवभक्ती जागी होणार राजा. काही तुमच्या मूर्त्या घेऊन फिरणार राजा, काही भगवे कुर्ते घालून जय भवानी जय शिवाजी करून फिरणार राजा. मग खरं तर तुमचा इतिहास यांनी जागलाय का हो राजा? राजा, आता तुमच्या जयंतीच्या दिवशी हे बाया नाचवतायत राज. राज, हे राजकीय लोक आपल्या गडकिल्ल्याला तोडायला निघालेत राज. राज, ह्या आत्ताच्या पिढीला तुमचा इतिहास जाणण्याची आणि जगण्याची खरंच खूप गरज आहे राजा, खरंच खूप गरज आहे. म्हणून म्हणतात ना, एक राजा, एक कवी मित्र म्हणतात, वाईट वाटतं राजा या जगात जगावं लागतं, वाईट वाटतं राजा या जगात जगावं लागतं, आपल्याच आबरूची लखतर आबरू झाकण्यासाठी मागावं लागतं, आपल्याच आबरूची लखतर आबरू झाकण्यासाठी मागावं लागतं. आया बहिणी कुणी कुणी राहिली नाहीत नाती इथं, आया बहिणी कुणी कुणी राहिलेली आहेत नाती इथं, शासन करते तलवारींची गंजून गेली आहेत पाती इथं, शासन करते तलवारींची सुद्धा गंजून गेली आहेत पाती इथं. आपलं ते पोरगं दुसऱ्याचं ते कार्ट म्हणावं लागतंय, आपलं ते पोरगं दुसऱ्याचं ते कार्ट म्हणावं लागतंय. वाईट वाटतं राजा या जगात जगावं लागतं, वाईट वाटतं राजा या जगात जगावं लागतं. म्हणून म्हणतात ना किनाऱ्यांची किंमत समजायला लाटांच्या जवळ जायला लागतं, किनाऱ्यांची किंमत समजायला लाटांच्या जवळ जायला लागतं, पाण्याचे मोल समजायला दुष्काळात फिरावं लागतं, पाण्याचे मोल समजायला दुष्काळात फिरावं लागतं. आणि माझ्या शिवरायाचं लाख मोलाचं स्वराज्य समाजासाठी मराठीच व्हावं लागतं, मराठीच व्हावं लागतं. मग एवढे बोलून मी माझ्या भाषणाला पूर्ण विराम देते. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज गणपती गजांतपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत शास्त्रात शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 हर. एवढे बोलून मी माझ्या भाषणात पूर्ण विराम देते.